1 जुलैपासून अंमलात येत असलेल्या G.S.T बाबत संत शिरोमणी नामदेव महाराज सामाजिक भवनात रविवारी सनदी लेखापाल मनोज तांबे तसेच कर सल्लागार अझहर शेख यांच्या सहकार्याने परिसरातील व्यापारी आणि नागरिकांसाठी कार्यशाळा घेण्यात आली. G.S.T मुळे पूर्ण देशात एक करप्रणाली लागू होणार आहे. मात्र त्याबाबत छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांसह नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणावर उत्सुकता आहे. तसेच काही ऐकीव गैरसमजही आहेत, ते दूर करण्यासाठी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. कार्यशाळेत G.S.T म्हणजे काय, त्याची करप्रणाली, ऑनलाईन रिटर्न्स याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. अल्प प्रत्यक्ष करांबाबत सनदी लेखापाल मनोज तांबे यांनी तर G.S.T नोंदणी प्रक्रियेबाबत आणि G.S.T filing बाबत ठक्कर योगेश पगार यांनी मार्गदर्शन केले. या कार्यशाळेच्या आयोजनाबाबत महापालिकेतील मनसे गटनेता सलीम शेख यांनी समाधान व्यक्त केले.
एक चांगला स्तुत्य कार्यक्रम नागरिकांसाठी त्या सर्व कार्यकर्त्यांनी नियोजन केल्यामुळं निश्चितच नागरिकांना नेमकं G.S.T काय आणि म्युच्युअल फंड काय या संदर्भात नक्कीच माहिती होणार आहे. जे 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 टॅक्सेस असतील त्या सर्व टॅक्सेसच्या संदर्भामध्ये अनेक अनेक मान्यवरांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचा फायदा सर्व सातपूरकर जनतेला झाल्याशिवाय राहणार नाही. मी या शिबिराला मनापासून शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमात सातपूर भागातील उद्योजक, लघु उद्योजक, हॉटेल व्यावसायिक, छोटे मोठे दुकानदार उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विकास तांबे, विशाल जगताप, अतुल शेळके, चेतन चौधरी, सुदर्शन आहिरे, सलमान बेग, अक्षय रोकडे यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेश खताळे यांनी केले. आभार हर्षल आहेर यांनी मानले. नाशिक सिटीसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील पगारे, सातपूर.